आता आम्ही जात आहोत आंगणेवाडीच्या भराडी देवीला.
पार्किंग मला सगळं भरत असेल ना जत्रेच्या वेळेस?
हो,
वर
अरे बाबा इथं या मला हेरगटीचे पैसे भरले होते माझे.
एवढं पूर्ण इथपर्यंत पार्किंग आणि इथून तिकडे जाईपर्यंत चालत जायचं.
सगळे लक्झरी वगैरे इकडे इथे इथे आतमध्ये
इकडे लक्झरी
सगळं
संपूर्ण भर.
फोर व्हीलर पण असतात.
इथे पार्किंग करून मग पुढे आंगणेवाडीपर्यंत चालत
वॉक इथपर्यंत आता
आता आतमध्ये आतमध्ये.
आयुष्यभर.
आपण जाऊ ना ते तिथपर्यंत चालत जायचं.
हा
कमीत कमी एक दीड किलोमीटर असेल ना काका? हे जास्तच असेल ना? हो काका, पार दीड किलोमीटर आहे
हो हो, दीड दीड किलोमीटर.
थांबा मग, थांबा मग.
पार्किंग पासून मंदिर कमीत कमी. पण ते आता हे कोण आहे पण त्या
जो इथे गाडी पार्क करतो तो लवकर घरी जातो आणि
हा
हा ना,
एकदा आतमध्ये आला तो
लटक
फसला मग तो.
असं.
इकडेच पार्किंग केलेलं बरं.
गर्दी असते तिथेच अडवतात.
फेब्रुवारी मध्ये असते ना आंगणेवाडीची जत्रा?
हो, ते ते डुक्कर पडल्यानंतर ना, सावध पडल्यावर ना, आता पारद पकडणार मीटिंग.
नाही, तसं नाही आता. हा, आता त्यांची हे लागणार मीटिंग इकडे. ही ही सेकंड पार्क इकडे एस टी महामंडळ, रिलायन्सचा नंबर हे नेटवर्क आहे इकडे.
हा
खालती गेलं की नाही आहे, इथे आहे.
नाही, हा
ते कसं माहिती आहे, जोपर्यंत ते सावध पडत नाही म्हणजे डुक्करची पारद करतात, ते पारद नाही झाली तोपर्यंत ते जत्रा म्हणजे कधी ठरत त्यांचं टायमिंग नाही ठरत,
जत्रा नाही, टायमिंग नाही.
ते त्या टायमात ठरतं ते.
त्यावेळी ठरतं ते की पारद झाल्यानंतर डुक्कर मिळाला ना त्या त्याच्या ह्याने ते डिसिजन घेतात की कधी ते काय ते मुहूर्त ठेवायचे.
कधी जत्रा ठेवायची ती.
ते त्यांच्या गावातले
ह्या कोपऱ्यापासून कम्प्लीट गाड्या बंद, फक्त ह्या रोडने व्ही आय पी गाडी तिकडे कोण आला मिनिस्टर ना, त्यांनी
मंदिर
हा
हेलिपॅड बनवलेलं आहे तिथून.
हे
मग ते लोक इकडून येतात फक्त. इथे त्यांची गाडी इथपर्यंत येणार. इथून मग इथून त्यांना त्यांना पण चालत जायचं.
हा
सगळ्यांना इथे फुल पॅक असतं हे पूर्ण
येणार, चुप जरा.
आत आतमध्ये फोटो काढू नका.
हे मंदिर
हा
बाहेरूनच काय ते शूटिंग.
हां, आतमध्ये मूर्तीचा फोटो मारत नाही इकडे.
आता हे दोघं कुठे काय,
आला वाटतं म्हणजे मारू नका तुम्ही. तुम्ही उतरा, मी गाडी तिकडे पार्क करतो.
चल, मस्त सजवले ना.
हे आता काहीच नाही.
आता आम्ही आंगणेवाडीला पोहोचलेलो आहोत आणि ही समोर दिसते ती आंगणेवाडीची प- जिल्हा परिषदेची शाळा आहे. तर आता आपण शाळा पण बघूया कशी आहे. तर लिहिलेलं आहे समोर डिजिटल शाळा, म्हणजे काहीतरी आतमध्ये असतील चांगल्या सोयी. आणि आता वर्ग चालू आहेत आतमध्ये. आणि शाळेचा आवार तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा फुलझाडांनी सजवलेला आहे. खूप छान वाटते. ही फुलं मी पहिल्यांदाच बघते, खूप छान आहेत दिसायला आणि मस्त आहे. ही पण फुलं खूप सुंदर आहेत, छान वाटतायत. तर आता हा परिसर मस्तच आहे सगळा. तर आता आधी आपण सगळ्यात आधी दर्शन घेऊन येऊया.
नमस्कार, मी संतोषी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही मालवणला आलेलो आहोत आणि आज आमचा इथला दुसरा दिवस आहे. याआधी पण आम्ही दोन तीन मंदिराचे दर्शन घेतले आणि आत्ता फायनली आम्ही आलेलो आहोत आंगणेवाडीला श्री भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर आता हे मी उभी आहे ते भराडी देवीचं मंदिराच्या परिसरामध्ये. हे समोर पाहू शकता, हे मागे भराडी देवीचं मंदिर आहे. आतमध्ये शूटिंगला अलाउड नाही आहे, त्यामुळे जो मंदिराच्या बाहेरून जे काही आहे परिसर तो मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आज काही गर्दी वगैरे काही नाही आहे, मंगळवार आहे, खूप छान दिवस आहे आणि खूप सुंदर आहे मंदिर. संपूर्ण हे संगमरवरी दगडाने बनवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि दिवाळी आत्ताच झालेली आहे गेल्या आठवड्यातच, त्याच्यामुळे कंदील वगैरे लावून पण खूप सुंदर असं मंदिर सजवण्यात आलेलं आहे. हे समोर आहे ते प्रवेशद्वार आहे देवीचं. खाली आणि वर असं दुमजली मंदिर आहे आणि हे इकडे देवीचा गाभारा आहे, त्या गाभाऱ्यावर कळस आहे आणि पाहू शकता पूर्ण मंदिर परिसर खूप मोठा आहे, शांत आहे. बाहेर आम्ही ओटी घेतली आणि ओटी वगैरे भरलेली आहे देवीची. इथे एक बाजूला एक छोटीशी विहीर आहे. देवीचं मंदिर हे एका अंगणे आडनाव असलेल्या फॅमिलीचं एक खाजगी खरं तर देवस्थान आहे, मंदिर आहे. हे काही त्यांच्या सूचना इथे लिहिलेल्या आहेत आंगणे कुटुंबियांकडून. आंगणेवाडीची जत्रा फेब्रुवारीच्या दरम्यान वगैरे असते, त्यावेळेस इथे खूप गर्दी असते, म्हणजे शक्यता कमी आहे, खूप दर्शन, खूप गर्दी असते. खूप फेमस आहे ही जत्रा आंगणेवाडीची. तर त्या दरम्यान काय येण्याचा योग नाही आला केव्हा, पण आज आलोय तर खूप छान वाटतंय. हे समोर आहे ते देवीचा गाभारा आहे समोर आणि खाली आतमध्ये पाषाण आहे, अगदी खाली खोल असं एक आहे, तिथे देवीची पाषाण स्वरूप अशी एक मूर्ती आहे. आतमध्ये काही कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे आतमध्ये काही शूट करता येत नाही. समोर दर्शन घेऊन आई आणि माझ्या वहिनी वगैरे सगळ्या आहेत आतमध्ये. अथांग पण आमचा खूप खेळतोय मस्त, त्याला मजा आली खूपच. आणि तुम्ही पाहू शकता हे संगमरवरी जे नक्षीकाम आहे खूप सुंदर केलेलं आहे.
स्तंभ वगैरे खूप सुंदर आहे. ते सगळं सगळं हे संगमरवराने केलेलं आहे. सुंदर आहे, खूप थंड आहे, खूप थंड आहे, मस्त वाटतं एकदम. ही जाळी तुम्ही पाहू शकता, संगमरवरापासून तयार केलेली, खूप सुंदर आहे. हे इथे दीपस्तंभ संगमरवरापासूनच तयार केलेले आहेत आणि तुळशीचं वृंदावन पण आहे. तुळशीचं वृंदावन पण खूप सुंदर आहे. हे दीपस्तंभ बघा, हे खूपच सुंदर आहे. आणि तुळशीचं वृंदावन मला फारच आवडले. तुळशीचं वृंदावन मी इथे जेवढी मंदिर आतापर्यंत फिरले तिथे मला तुळशीच्या वृंदावनाचं फारच आकर्षण वाटलं, कारण खूप सुंदर आहेत, मोठी आणि त्याच्यावर जे काही र नक्षीकाम आणि रंगवलेले खूप सुंदर वाटतात. आणि जे वर आहे आणखी एक, तिथे जाण्यासाठी हा जिना आहे, या जिन्याने वर जाता येतं. हा मुख्य गाभारा आहे. हा मुख्य गाभारा मात्र संगमरवराचा नाही आहे. आणि हे जे वॉल कंपाऊंड इथे आहे मंदिराच्या चहूबाजूने, ते देखील संगमरवरीच आहे. तुम्ही पाहू शकता. मी हात लावते, हे बघा, हे पण संगमरवराचंच आहे. पूर्ण वॉल कंपाऊंडला पण संगमरवरीच दगडाने केलेलं आहे. छान वाटतं.
ज्यावेळेस आंगणेवाडीची जत्रा असते तर त्या जत्रेचा पहिला दिवस हा पाहुण्यांचा आणि उरलेला अर्धा दिवस ग्रामस्थांचा असतो. प्रामुख्याने ज्या माहेरवाशिणी असतात त्या एकत्र येऊन पूजा करतात आणि महाप्रसाद तयार करतात आणि आंगणे कुटुंबियांच्या माहेरवाशिणी हा प्रसाद अबोल राहून तयार करतात आणि देवीचे दर्शन घेणाऱ्या प्रत्येक भाविकाला हा प्रसाद दिला जातो. आणि या जत्रेची सुरुवात नक्की कधी झाली हे अजून कोणाला नक्की असं माहिती नाहीये, पण साधारण तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी ही पूजा अर्चा सुरू झाली असे जाणकार असे सांगतात. आणि याचा जो दिवस आहे तो ठरवण्याचा एक वेगळी अशी पद्धत आहे त्यांची आणि त्यानुसारच जत्रा कधी घ्यायची हे ठरवलं जातं. आणि मग त्या जत्रेचा दिवस निश्चित करण्यासाठी साधारण दोन महिन्यापूर्वीच म्हणजे देव दिवाळीनंतर हा विधी केला जातो. आणि या यानंतर मग एक पारद काढली जाते आणि पारदीसाठी देवीचा कौल घेतला जातो. आणि जंगलामध्ये पारद म्हणजे डुकराची शिकार झाल्यानंतर मोठ्या उत्साहात त्या डुकराची मिरवणूक काढली जाते. पारद झाल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी डाळी विधी झाल्यानंतर सगळे ग्रामस्थ मंदिरात जमा होतात आणि देवीला कौल लावतात आणि जो हा वार्षिकोत्सव असतो म्हणजे जी आपण आंगणेवाडीची जत्रा बोलतो तर त्या जत्रेची तारीख निश्चित केली जाते.
मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे एक.
खूप सुंदर आहे, खूपच छान, अगदी संगमरवराचं काम खूप छान केलेलं आहे. फोटो सेशन चाललेलं आहे इथे बाहेर. हे वर काय आहे वर?
अरे चालायचं काम चालू आहे ना तिथे, काम चालू आहे, मग जायला नाही देते वरती, तुम्ही चालू शकता आतमध्ये, पण सध्या काम आणि खिळे टाकलेत ना.
हा हा ना,
जत गर्दी असते ना जत्रेला, तर ते असे वरून खाली उतरवतात.
हम्म. अच्छा अच्छा, हा लाईन लावण्यासाठी.
आता डोळे कुठे पण फिरवा चालत.
<laughs> आता तो बघणारच नाही आता. हा सगळा आजूबाजूचा परिसर आहे.
तुम्ही तुम्ही काढा दोघांनी. जाऊ दे, ए राहू दे त्याला, खेळू दे, खेळू दे त्याला.
तर आज आमचं आंगणेवाडीचं दर्शन झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये छोटासाच व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये आंगणेवाडीच्या भराडी देवीचं दर्शन झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.